Look guys, हम
हम कौन है? हम कौन है? मैं सोम हूँ. बोल. ये पानी है.
और वहाँ पे
वहां पे दर्पण बाबा बैठा है.
ए नहीं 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 बेटा नहीं नहीं.
भूल गया, भूल गया.
Hi guys, welcome to my Newvlog. तर आता ते ठरलं नाही पण फोन आलेला, तर आता चाललो आहे सोमला भेटायला. सोमनी म्हणजे डायरेक्ट आवऱ्याला चाललो आहे. आवऱ्यावरून डायरेक्ट आम्ही पुलावर Swimming पूल करायला जाणार आहे. म्हणजे Swimming करायला जाणार आहे कॅनलवर. सो चला डायरेक्ट कॅनलमध्ये भेटूया.
A few moments later.
Hi guys, आता आम्ही पाहायला आलो आहे आवऱ्याला आणि आमचे
आणि ऐसा कर, आहा,
इकडे बघ.
हम तैरने के लिए आ रहे हैं.
तर चला पाहूया. येऊ का आतमध्ये? नको राहू दे.
हमको लेकिन
म्हणजे आता आमचं झालंय पाहून, आता निघतो थोडं उशिरात. चला कपडे वपडे घालू.
चला guys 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 guys, bye guys, hi guys, bye guys, hi guys.
Guys
हमारा look guys, हम
हम कौन है? मैं सोम हूँ. बोल. ये पानी है.
और वहाँ पे
वहां पे दर्पण बाबा बैठा है.
ए नहीं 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 बेटा नहीं नहीं.
भूल गया, भूल गया.
चला हम सब भूल गए.
चल बस हो गया.
कपडे घालू. झालं आता कपडे चेंज केलं. बाई कपडे चेंज करतात. आणि हा मोठा डॉन आहे आमचा. डॉन म्हणजे चांगला मुलगा आहे.
क्या कर रहे हैं?
ते कर ना सोम, त्याला बोल ना टेंगे टेंगे करायला.
आपका
ओ विवेक है ना, अरे
ये क्या बोल रहे हैं?
ये विवेक है ना, ये विवेक वो टेंगे टेंगे बहुत अच्छा कर रहा है. <laughs> उसकी वीडियो में लास्ट में डालूंगा. ये मेरे पास <laughs> मैंने चुपके से की है.
ब्लॉगर आ रहा हमारे साथ, एक blogger.
A few minutes later.
तर आता मी आणि भाऊ माझा प्रथमेश, याला तुम्ही ओळखत असाल, आम्ही दोघं जण चाललोय लाहोटीला कपडे घ्यायला. दादाचं लग्न आहे आणि तुम्ही इथे बघू शकता. <laughs> मला आल्याला काय झालं विषय तो तुम्हाला विस्तारमध्ये सांगेल मी. तो चला जाऊया.
सो आता आम्ही पोहोचलोय आपला भिवंडीला. आता हॉटेल चाललोय, चाललोच म्हणजे पोहोचलोच. सो चला, जाने दो, जाने दो, नाही जाऊ द्या, <laughs> जाऊया.
चला जाऊया.
गाणी पण मीच लावल्यात, सो गाण्याचा आवाज येणार नाही तुम्हाला. यो हिरो आमचा.
बोला. हाय ग. हॅलो मॅम,
आमचा फर्स्ट ब्लॉग पण इथं झालता. स्टार्टिंग आम्ही इथूनच केलेली, दोघांनी दोघंच होतो सोबत आणि इथून स्टार्टिंग इथून केलेली, म्हणजे जन्मच आमचा ब्लॉगचा इथून झाला <laughs> भिवंडीमधून.
इथूनच गेलेली आहे सुरुवात.
तर चला आता पुढे बघू. चला आता आम्ही आलोय लाहोटीला. बघा कुठे बसतो आता. आता झालो आम्ही फिरलोय, पण समजून घ्या आता जास्त पॅटर्न बघितलं डोकं आउट झालंय, जरा चक्रावलाय आमचा दोघांचा. आता चाललोय तर उल्हासनगरला. उल्हासनगरला बघू काय चाललंय होत आहे, म्हणजे कोणते कोणते पॅटर्न भेटतात. आणि मी मला शिवायचा होता ब्लेझर, पण आता इकडं आवडला कुर्ता, वेगळाच कुर्ता आवडलाय. आता बघू काय करतो. चला आता निघतो, आता बघू आता पुढं काय अजून बघू वेगवेगळे प्रकारचे काय, वेगवेगळे प्रकारचे काय कुर्ते, ब्लेझर वगैरे, हा सगळा
नवीन काहीतरी जाऊ आपण. काय कुर्ते कुर्ते पजामे सगळे वेडिंग शूट साठी सगळा
ना. मग त्याच्यावर आवडेल तेव्हा चॉईस करू. चला आता आम्ही चाललो उल्हासनगरला. गल्ल्यान साखली सोन्याची. आता आम्ही आलो नदीवर. नदी कुठली नदी?
उल्हास मध्ये.
उल्हासनगर नदी.
आठवतंय का आपण इथून पावसातून गेलतो?
हा भाई आठवतंय आठवतंय. यस ब्रो, हे देखो, का माझ्याकडे वन प्लस होता.
आता बघ कुठे टर्न काय.
चल चल, हा व्हिडिओ काढतो.
भाऊ व्लॉग काढतायत. थांब जरा एक मिनिट थांब.
ऐक तू आता एक मिनिट तू थांब आणि या बघ, हे देखो ट्रॅफिक, ट्रॅफिक जाम आहे. सो हाय गाईज, आता आम्ही आलो, गाडीत बसलो आणि झाला आमचं Shopping, म्हणजे माझी झाले.
Shopping झाली, माझे राहिले
हे बघा मागं बघा, मागे बघा घेतली आम्ही. आता त्याची Shopping राहिले, तर आम्ही चाललो परत तिकडेच घ्यायला. चला जाऊया. छत्रपती शिवाजी महाराज प्रवेश द्वार. भाईला आम्ही घ्यायला आलोय. कुठल्या गेला भाई दिसतो ना भाई, बस का.
पाहिजे तर नाही बरं आहे.
तर आता भाईला एक कपडा पसंत आलाय.
घ्यायचा तर आपल्या आवडीचा
मग मी काय माझ्या बिना आवडीचा घेतला का? आवडीचाच घेतला ना. चला आता भेटू.
नाही, ऑप्शन 10 दिसले ना, पण निवडला एकच.
असं नाही, असं इकडे बघ असं.
मित्रांनो सांगेल सह्याद्रीकडून घेऊन जा मस्त पैकी.
हा हो झाला.
तू बिलिंग कर.
चला आता निघालो तर आम्ही कुठनं, भिवंडीवरनं डायरेक्ट आता घरी वासिंदला, म्हणजे वासिंदवरून नाडगावला जाणार. चला वाशिंदला पोहोचलोय, पाणीपुरी खातोय, झाली खाऊन. आता इथून डायरेक्ट नांदगावला, डायरेक्ट नांदगावच्या रस्त्याला भेटू आपण. तर भेटा टाईम तर ब्लॉग रस्त्याचा पण दाखवेल, डायरेक्ट घरीच. चला मग बाय बाय. हा बघा.
मला वाटलं कोणता कॉल आलाय का?
तर आता मी घरी आलोय आणि आता हा ब्लॉग इथे स्टॉप करतो. आता आम्ही बसलोय शांती. तर आय हो, हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल, आवडल्यास लाईक करा.
खुर्ची खुर्ची भांडणं चालले तिथे.
पुढच्या टाइम भांडणं चालल्यात पण जाऊ दे, दिसत नाही. काय बोलत मी. हा आवडल्यास लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअरसुद्धा करा. Bye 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 bye.
काय कोणाला शब्द दिला का तो परत नाही फिरत आपण, समजला?
हे कलर असा कसा झाला?
कसला कलर?
हे वेगळाच दिसतंय आता जरा.
हां, ते मला हात इथे लागलाय ना.
माझा असं एकदा शब्द दिला आणि दुसऱ्याला परत ते नाही फिरत नाही मग, समजला?
हा, आता कसा त्याचं नाही का असं आलता माझं.
मग.